अं, मुद्दे हेच तपासाचा आढावा गाव काही जे आम्ही करतोय, सी I डीला जातोय, एस I टीला जातोय, सगळ्या पोलीस यंत्रणेकडे जातोय, त्या संदर्भात ते जाणून घेणार आहेत की तपास कुठपर्यंत आलाय. अं, त्याच्यानंतर जे काय आता चाललेल्या गोष्टी आहेत, कुठं कुणाची मिटिंग लावणं चालू आहे, हे प्रकरण कसं थांबेल, अं, की जसं की चंद्रशेखर बावनकुळे म्हणले की हे कसं मिटतंय प्रकरण, यावर काहीतरी वाक्य बोलले, ते मला माहित नाही, गावकरी जे बोलत होते ते मी ऐकत होतो. एका बीजेपीचा बूथ प्रमुख जो होता संतोष अण्णा देशमुख दहा वर्षापासून मागच्या, त्या बूथ प्रमुखाला अं, भेटायचं सोडून, फॅमिली कुटुंबाला भेटायचं सोडून, हा हा कुटुंबाला भेटायचं सोडून, हा कुटुंबाला भेटायचं सोडून तुम्ही जर ह्या गोष्टी करत असलात तर अतिशय चुकीची ही गोष्ट आहे. त्यामुळे गावकरी आक्रमक होत आहेत. मी त्यांना समजून सांगितलं की ज्याचा त्याचा प्रश्न असतो, तुम्ही गाववाले, आदरणीय मनोज दादा त्यांनी जे पहिल्या दिवशी येऊन तिथं बसले, एफ आय आर करायला सांगितला, न्यायाच्या भूमिकेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एकही आरोपी सुटणार नाही, सगळ्यांना फाशी होणार आणि त्या भूमिकेत पूर्ण समाज असणार आहे. म्हणून ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोणी यायचं कोणी काय करायचं, पण प्रामुख्यानं गाववाले म्हणत होते की तो बूथ प्रमुख असताना त्या प्रदेश अध्यक्षांना कधी साधा संपर्क करण्याचाही प्रयत्न केला नाही, असं गावकऱ्यांचं मत येत होतं. मुद्दे हेच तपासाचा आढावा गाव काही जे आम्ही करतोय, सी I डीला जातोय, एस I टीला जातोय, सगळ्या पोलीस यंत्रणेकडे जातोय, त्या संदर्भात ते जाणून घेणार आहेत की तपास कुठपर्यंत आलाय. त्याच्यानंतर जे काय आता चाललेल्या गोष्टी आहेत, कुठं कुणाची मिटिंग लावणं चालू आहे, हे प्रकरण कसं थांबेल, की जसं की चंद्रशेखर बावनकुळे म्हणले की हे कसं मिटतंय प्रकरण, यावर काहीतरी वाक्य बोलले, ते मला माहित नाही, गावकरी जे बोलत होते ते मी ऐकत होतो. एका बीजेपीचा बूथ प्रमुख जो होता संतोष अण्णा देशमुख दहा वर्ष.